अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक तीस जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगरमध्ये बारा ऑगस्ट रोजी धडकणार मराठ्यांचे वादळ, महाशांतता रॅलीची जय्यत तयारी. Maratha आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला आमचा पाठिंबा, शरद पवारांची Maratha क्रांती मोर्चाशी चर्चा. कांदा व्यापाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे शेतकरी अडचणीत, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. प्रलंबित मागण्यांसाठी आशा व गट प्रवर्तक महिलांचा जिल्हा परिषदेवर आक्रोश मोर्चा, जिल्ह्यातील साडेतीन हजार महिला सहभागी. महावितरणच्या कारभाराविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक, नगरच्या महावितरण कार्यालयात आंदोलन. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये चार हजार प्रकरणांचा निपटारा, नगर जिल्ह्याचा महाराष्ट्रात तिसरा क्रमांक. जिल्ह्यातील विविध आगारात साजरा होणार एसटीचा प्रवासी राजा दिन, एसटीचे अधिकारी प्रवाशांच्या समस्या घेणार जाणून. ऑनलाईन धान्य वितरण प्रक्रियेत प्रशासनाने सुधारणा करावी, पाथर्डी तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. कोपरगाव घरफोडी प्रकरणातील आरोपी गजाआड, साडेनऊ लाखांचा मुद्देमाल केला होता लंपास. अवैध धंदे सुरू असलेल्या सोळा ठिकाणी छापे, बावीस आरोपी ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.